नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण मेथीचे पराठे बनवणार आहोत. चला आपण त्याचं साहित्य बघू. तर हे बघा, इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय ह्या कपानी, आणि हे 2 चमचे तीळ घेतलेत. हे आपले पांढरे तीळ, गावरान तीळ आहे, ते पण त्याच्यामध्ये आपण टाकू. ही भाजी घेतलेली आहे ती टाकू. अर्धा कप भाजी घेतली मी. ही भाजी चांगली स्वच्छ धुवून घेतले बारीक कापून. थोडी कोथिंबीर टाकते, याने पराठे चांगले होतात. अद्रक लसणाची पेस्ट 1 चमचा घेतले. तुम्ही याच्यात तिखट आहे म्हणजे याच्यात मी अद्रक, मिरची आणि लसूण वाटून घेतले. याच्यात कमी जास्त तुम्ही करू शकता, कारण मिरच्या मी 3-4 घेतल्यात. थोडा ओवा टाकते चुरून असा, ह्याने पराठ्याला चांगली चव येते. हे 2 चमचे बेसन टाकते, ह्याने पराठ्याला खुसखुशीतपणा येतो. चवीनुसार मीठ. इथे मी धना जिरा पावडर 1 चमचा घेतले, गरम मसाला घेतला 1 चमचा, हळद घेते 1 चमचा, थोडासा हिंग घेते, 1 चमचा जिरं घेतलेत. आणि अर्धा चमचा मी लाल तिखट घेतले. आणि इथं मी तेल घेतले अर्धा चमचा. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मुलं कशी भाजी खायला मागत नाही ना, आणि मेथीची भाजी ही पौष्टिक आहे, हे अशा प्रकारे मुलांच्या पोटात जावी. ते पराठे बोलले तर सगळेच करतात. तर थोडं थोडं पाणी करून हे वाटण वाटलं होतं ना, त्याच्यातच पाणी करून हे आहे ते मी घेते. तर अशा प्रकारे आपलं पीठ मळून झाले. तर ह्याला थोडंसं तेल लावून साईडला करून ठेवते. 2 मिनिटासाठी आपल्याला ठेवायचं आहे बाजूला. तर आता आपलं पीठ झालेलं आहे. मी आता पराठा बनवायला सुरुवात करते.
हे खायला खूप टेस्टी लागतात आणि मुलांना पण आवडतात. आता काय भाजी स्वस्त आहे तर काय करून खायला आपल्याला, पोरांना कुठला कुठला वेगळा वेगळा पदार्थ करून घालायला मजा येते. गॅस पेटवून घेतला आहे मी, तवा ठेवला आहे गरम करत. आता पराठा लाटायला सुरुवात करते. आणि एकदम ही सोपी रेसिपी आहे, पूर्ण आपल्या घरच्या साहित्यामध्येच आहे, झटपट होणारी. मुलांना जरी सकाळच्या नाश्त्याला दिलं तरी ते आवडीने खातात. संध्याकाळच्या जरी आपल्याला नाश्त्याला वाटलं बाबा काय करून खावं, तर भाजी असली तर पटकन आपण करून हे पराठे खातो. तर इथं आपला तवा पण गरम झाला आहे, पराठा पण झाला आहे लाटून. आता आपण तव्यामध्ये टाकू. अशाच प्रकारे आता दुसरा पण करून घेऊया. आता एका साईडने शेकलाय, मी पलटून घेतलाय. आता असंच आपल्याला दोन्ही साईडने असं खरपूस भाजून घ्यायचा आहे का पराठा. आता इथे मी तेलाचा वापर केलाय, तुम्ही जरी तुपाचा वापर केला तरी चालते. आता मस्त आपल्याला असा हा पराठा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे पण जर आपण पराठा केला ना तरी पण जशी आपण चपातीला कशी दुंबड मारून आतून तेल भरून करतो तरी पण छान पराठे होतात. हे बघा कसा दोन्ही साईडने खरपूस भाजून घेतलाय, कलर पण छान आलाय पराठ्याला. तर अशा प्रकारे आपले पराठे बनवून झालेले आहेत. मस्त दोन्ही साईडने असं खरपूस भाजून घेतले. आता मी गॅस बंद करते. तर हे आपले मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. आता तुम्ही हे टमाटे सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर पण चव करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ वेलात वेल काढून बघितला असला तर धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह.